नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा म्हणत असतात, आपल्याला तळ इथून आता हलवावं लागल आणि मोरं जावं लागल. दत्तू म्हणत असतो, मामा इथं सर्व आपल्याला मिळत आहे, तर मग मोरं का जायचं बरं? तर मामा सांगतात, अरे लोकांची गारणं असतात, ते पाहावं लागतं आहे आपल्याला, आणि आता आपल्याला कौल तसंही मिळालं आहे, तर आपण मोरं जाऊ, तुम्ही तयारीला लागा आणि तुम्ही सर्व आवरावरी करून घ्या, तळ वगैरे काढून घ्या इथून. आता आपण तिकडे जाऊ, मोरं जाऊ आणि तिकडं तळ मांडू. दत्तू हुवापा बोलतात, बरं ठीक आहे मामा, आम्ही आवरून घेतो सर्व. ते सर्व लोक तळ तिथून काढून घ्यायला चालू करतात व आता ते पुढे जायला तयारीला लागतात. पुढे आपण पाहतो, दामोदरला स्वप्न पडलेलं असतं. त्याला पांडुरंगाने सांगितलेलं असतं की मी येणार आहे तुझ्या घरी आणि सोबत 200 ते 400 लोक येतील, तेवढ्यांचं तू जेवण बनवून ठेव, असे दामोदरला सांगितलेलं असतं. दामोदरकडे पैकं नसतं, धान्य नसतं. तो विचार करत असतो आता काय करायचं आणि जेवण बनवायचं कसं, हा त्याला प्रश्न पडलेला असतो. आणखीन एक प्रश्न म्हणजे जेवण तयार केलं आणि जर पांडुरंग नाही आले तर काय करायचं, हा तो विचारामध्ये असतो. शेवटी तो ठरवतो की आपण जेवण बनवूच, देव कसेही येतील आपल्या घरी. तसे म्हणत तो गावकऱ्यातल्या लोकांना दोघा तिघांना विचारतो. ते म्हणतात, आमच्याकडे धान्य इतकं नाही आहे व पैकंसुद्धा आमच्याकडे एवढं नाही आहे. तर तो खूप नाराज होतो व तो तसंच घरी जातो. नंतरून परत बाहेर येतो व शेठजींना विचारतो, शेठजी मला जरा मदत हवी होती तुमची. शेठजी म्हणतात, सांग की रे, कसली मदत हवी होती तुला? तर दामोदर सांगू लागतो, मला किराणा भरायचा होता. तर शेठजी म्हणतात, किराणा नव्हं, म्हणजे एका महिन्याचा तुला किराणा भरायचा असेल, म्हणजे एक 50 रुपये लागतील तुला, तेवढं देऊ की मग. तर दामोदर म्हणतो, नाही नाही, मला 200 ते 400 लोकांचं जेवण करायचं होतं आणि मला तेवढं पैकं लागतील बघा. तर शेठजी विचारू लागतात, एवढं पैकं कशाला पाहिजे, काय कार्यक्रम आहे का घरी? तर दामोदर म्हणतो, नाही नाही, तसं काय नाही, पण मला जेवण घालायचं होतं घरी. तर शेठजी म्हणतो, अरे पण एवढं कशाला, आणि काय कार्यक्रम नाही काय नाही, मग जेवण का घालत आहेस, काय कारण ते तरी सांग. तर दामोदर सर्व घडलेलं सांगू लागतो. तो म्हणतो, माझ्या स्वप्नामध्ये पांडुरंग आले होते, ते आमच्या घरी येणार आहेत असे मला सांगितले आहेत आणि त्यांच्यासोबत 200 ते 400 लोक येतील असे ते बोलले आहेत. मग त्यांच्यासाठी मला जेवण बनवून ठेवायचं आहे, त्यामुळे मला पैकं लागणार आहेत. माझ्याकडे धान्य नाही, पैकं नाही, म्हणून तुमच्याकडे आलो आहे आणि मी खूप आस धरून आलो आहे की तुमच्याकडं मला पैकं मिळतील म्हणून. तर शेठजी म्हणतात, अरे तू येडा की खुळा, तू असं जेवण बनवू लागला तर कसं व्हायचं?
आणि तुझ्या स्वप्नात येऊन सांगितलं आणि तू जेवण बनवू लागला, असं थोडीच असतंय. आणि तू माझ्याकडून उसनं पैकं घेणार आणि ते फेडणार, माझ्याकडे इतकं पैकं नाहीत बाबा. तर दामोदर म्हणतो, मी खूप आज घेऊन आलो आहे तुमच्याकडे, नका म्हणू नका, मला काही पण करून द्या. तर शेठजी म्हणतात, बरं बरं ठीक आहे, मी तुला पैकं देतो, तू ये माझ्या घरी. दामोदर खूप आनंद येतो व म्हणतो, बरं झालं तुम्ही मला देतो म्हणला, ठीक आहे, मी घरी येतो नंतरून तुमच्या, मला तेवढं पैकं द्या. तसे बोलून शेठजी तिथून निघून जातात. इकडे आपण पाहतो सर्व लोक पुढे निघत असतात. मामा मध्येच थांबतात व दत्तू चंदू विचारू लागतात, मामा आपल्याला कुठे जायचं आहे, कुठे तळ लावायचं आहे? तर मामा सांगू लागतात, मला अजून असं काही देवाचा सांगावा आलेला नाही की मला कुठं तळ लावायचं आहे आणि कुठं थांबायचं आहे, असं मला काही सांगितलेलं नाही, माझं काहीही बोलणं झालेलं नाही. तर चंदू विचार करू लागतो व तो दत्तूला म्हणतो, हे सर्व खरं आहे का? मामा देवांसोबत बोलतात का? आणि मला तसं नाही वाटत. दत्तू म्हणतो, अरे बाबा असं काही बोलू नको, मी खूप चमत्कार पाहिले आहेत, इथल्या सर्वांनी पाहिलं आहेत आणि हे देवांसोबत बोलतात मामा, हे सर्वांना माहीत आहे आणि तू मनामध्ये असं शंका काही धरू नकोस. मामा चंदूला पुढं बोलावून घेतात व त्याला म्हणतात, चंदू तुला विश्वास नाही आहे का? तुला मोरं गाव गेल्यावर तुला कळल, तुला समजल काय आहे ते. तर चंदू म्हणतो, नाही मामा तसं काय नाही, मी फक्त विचारलं काय आहे म्हणून. मामा म्हणतात, नाही तुझी शंका असेल तर ती पण दूर होईल, गाव येऊ दे मोरं, आपण जाऊ तिथे, मग तुला कळल तेव्हा. हुवाप्पा चंदूला बोलू लागतो, अरे चंदू तूच तर सांगितलं होतंस ना मामांमुळे तुमचं सर्व कल्याण झालंय म्हणून, आणि तू असं कसं काय बोलत आहेस? चंदू बोलतो, होय मामांमुळे आमचं कल्याण झालं आहे, नाही मला माहीत नव्हतं की मामा बोलतात देवाबरोबर, म्हणून मी असे बोललो, असे चंदू बोलतो. मामा चंदूला बोलतात, आपण मोरं गावाला गेल्यावर तुला समजलंच, तू पाहत राहा. पुढे आपण पाहतो दामोदरच्या पत्नीच्या घरी शेजारने येतात व ते म्हणू लागतात, तुमचं काम झालं का? तुम्हाला धान्य पैकं वगैरे काय मिळाले का? तर दामोदरची पत्नी बोलते, अजून तर काही मिळालेलं नाही, आता हे गेले आहेत सावकारकडं, त्यांच्याकडे काय होते काय पाहूया, तिथे जर झालं तर मग चांगलंच होईल. तेवढ्यात तिथे दामोदर येतो व तो म्हणतो, आपलं काम झालं बघ, मला आता पैकं मिळतील आणि आपण जेवण घालू शकतो बघ 200 ते 400 लोकांचं.
दामोदरची पत्नी बोलते, होय खरंच बरं झालं, आता आपण कसेही करू शकतो, जेवण बनवू शकतो. आणि मी बोलले होते ना मग, तुम्ही काळजी नका करू, आपल्याला कुठून पण देव आपल्याला मदत करेल. दामोदर म्हणतो, होय होय तसंच झालं बघ, आता त्यांच्या मी घरी जाईन व ते पैकं घेऊन येईन, मग आपण सर्व तयारीला लागू, म्हणजे किराणा आपण भरून ठेवू. तेवढ्यात तिथे शेजारणीचा नवरा येतो व तो म्हणू लागतो, तुम्हाला धान्य वगैरे काही पाहिजे असेल तर आम्ही देतो थोडेफार. तर दामोदर म्हणतो, नको नको, मी आणतो सर्व किराणा, आता आता कसेही पैकं येणार आहेत. व तो पुढे बोलतो, मला नाही वाटत की एवढं येतील आणि देव घरी येतील. तर दामोदर म्हणतो, मला स्वप्नात येऊन देवाने सांगितलं आहे म्हटल्यावर ते खरंच ठरणार आहे आणि ते घरी येणार म्हणजे येणार आणि तेवढे लोकंसुद्धा येणार. पुढे आपण पाहतो तळावर चंदू म्हणत असतो, मामा काय बोलणं झालं का देवांसोबत? तर मामा म्हणतात, अरे झालं की बोलणं. मामा पुढे सांगतात, पांडुरंगाने माझ्याशी बोललं आहे आणि ते सांगितलं आहे की असंच पुढे जावा. आणि त्यांना माहीत असतं की माझ्यासोबत कोण आहे, आपण कुठे चाललो आहे, आपण काय करत आहे, हे सर्व त्यांना माहीत असतं. तर हुवाप्पा म्हणतो, मामा खरंच का त्याने आपल्याकडे बघत आहेत का आणि कोण कोण सोबत आहेत हे त्यांना माहीत आहे का? मामा म्हणतात, होय त्यांना समजा माहीत आहे आणि आपल्याकडेच त्यांचं लक्ष आहे. तर हुवाप्पा म्हणतो, आपलं जीवन सार्थक झालं आणि आपलं कल्याण झालं म्हणायचं, देव आपल्यावर लक्ष ठेवतोय म्हटल्यावर. आणि आपल्याला आयुष्यामध्ये दुसरं काय पाहिजे आहे मग? तेवढं चंदू बोलतो, मामा मग त्याने कुठं थांबायचं हे सांगितलं नाही का आणि कुठे तळ लावायचं हे काही बोलले नाहीत का? तर मामा म्हणतात, अरे चंदू तुला इतकी घाई काय आहे बरं, त्यांना खूप कामे असतात, तिथे खूप भक्त आलेले आहेत, त्यांना भक्ताकडे बघतील का मला सांगतील? आणि पांडुरंगला जेव्हा सांगावं वाटेल तेव्हा ते सांगतील की आपण कशाला इतकं घाई करायचं आणि तुला तर इतकी काय घाई पडली आहे, बघूया केव्हा सांगतात ते. पुढे मामा म्हणतात, बरं ठीक आहे, तुम्हाला भुका वगैरे लागल्या असतील, जेवण बनवून घ्या आणि तयारीला लागा आणि जेवण खाऊन घ्या. पुढे आपण पाहतो शेठजी सर्वांना कामाबद्दल विचारत असतात, कसे काम झालं, सर्वांचं काय झालं, पैकं तुमचं देणारच आहेत, हे सर्व त्यांचं चाललं असतं बोलणं. तेवढ्यात एक तिथे येतो व तो सांगू लागतो, तुम्ही दामोदरला पैकं देणार आहेत असं समजलं मला. तर शेठजी बोलू लागतो, होय त्याला पैकं मी देणार आहे असं बोललो आहे त्याला मी. तर तो माणूस सांगतो, अहो तुम्ही त्याला पैकं कशासाठी देत आहे, त्याच्याकडे अन्न नाही खायला आणि तो पैकं तुमचं कसं परत देणार आहे? तर शेठजी म्हणतो, तो मला शब्द दिला आहे की पैकं कसं पण करून तुमचं मी देईल म्हणून.
आणि त्यानं सांगितलं आहे त्याच्या स्वप्नामध्ये पांडुरंग आले होते आणि घरी 200 ते 400 लोक जेवायला येणार आहेत असे तो बोलला आहे. तो माणूस म्हणतो, शेठजी तुम्हाला पटतंय का तो काय बोलतोय ते? तो काही बी कारण करत आहे, काहीतरी कारण काढत आहे आणि तुमच्याकडून पैकं घेऊन जात आहे आणि ते तुमचं पैकं देणार हे कशावरून? आणि तुम्ही पैकं देणार आणि तुम्ही अडकून बसणार, नंतरून त्याच्याकडे मागत बसणार. तुम्ही अडकाल नको, तुमची पैकं अडकून बसू नयेत म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो इकडे. बघा पुढचं तुम्ही विचार करा काय करायचं ते. शेठजी पुढे विचार करू लागतात. ते म्हणू लागतात की आता ह्याला पैकं द्यायचं की नाही, आता हा प्रश्न पडला आहे आणि तो आता घरी येणार, मग त्याला तर आपण शब्द दिला आहे, आता मग काय करायचं हे शेठजींना प्रश्न पडलेला असतो. तेवढ्यात तिथे दामोदर येतो व तो म्हणू लागतो, शेठजी पैक्याचं काय झालं, तुम्ही मला देतो म्हणून सांगितला होता. तर शेठजी म्हणतात, दामोदर ते पैक्याचं तेवढं माझ्याकडून काय होणार नाही बघ, आणि पुढच्या वेळेला तुझं काही कारण असेल तर तू ये, मी तुला तेव्हा पैकं देईन, पण आता तरी काही जमणार नाही बघ. तर दामोदर म्हणतो, असं करू नका शेठजी, मी आता तुमच्याकडे खूप आस घेऊन आलो आहे आणि तुम्ही अचानक मला असं सांगत आहे की पैकं नाही आहेत, तर मी आता काय करायचं? तर शेठजी म्हणतात, अरे आता तर काही जमणार नाही बघ मला, तू बघ कसं करायचं ते, कारण आता तरी मला काही जमणार नाही बघ. तसे बोलताच दामोदर म्हणतो, अहो असे करू नका, मला पैकाची खूप गरज होती आणि मला ते पाहिजे होतं आणि मला जेवण बनवायचे होते, आता मी कसं करायचं? तुम्ही ऐन वेळेला नाही मोडला तर कसं व्हायचं आता, आणि कोणाकडे मागू मी पैकं? इकडे मामा म्हणत असतात, तुमची भक्ती पाहिजे, तुमची श्रद्धा पाहिजे, तुमची अशी परीक्षा चालत राहते, तुम्ही फक्त घाबरू नका, लोक काही पण बोलत असतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका आणि देव तुम्हासनी कोठेही कसेही मदत करत असतो. आपला आजचा भाग इथेच संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.